कामगंध सापळे हे एकात्मिक कीड व्यवस्थापनाचा अतिशय महत्त्वाचा भाग आहे आणि कामगंध सापळे वापरून आपण उत्तम प्रकारे कीड नियंत्रण करू शकतोय. पण बरेच शेतकरी मित्र आम्हाला प्रश्न विचारत असतात की कामगंध सापळे लावल्यानंतर खरंच फायदा होतोय का, की नेमका होणारा फायदा ओळखायचा कसा, तर तुम्हाला थोडक्यात समजवण्याचा प्रयत्न करतो. समजा तुमचा हा एक एकर क्षेत्राचा प्लॉट आहे आणि याच्यामध्ये तुम्ही काकडीचं पीक घेतले आणि काकडीच्या पिकाच्या दृष्टीने तुम्ही फळमाशी नियंत्रणासाठी आठ ते दहा सापळे लावलेले आहेत. आता समजा हा तुमचा सापळा आहे आणि याच्यामध्ये सापडणाऱ्या किडीच्या संख्येनुसार म्हणजे फळमाशीच्या संख्येनुसार आपण ओळखू शकतोय की आपल्या पिकामध्ये फळमाशीचा प्रादुर्भाव किती आहे. आठ ते दहा सापळे लावल्यानंतर तुमचं जवळपास एक पन्नास ते साठ टक्क्यांपर्यंत फळमाशीचं नियंत्रण होऊ शकतं अतिशय उत्तम प्रकारे. आणि जर का सरासरी पेक्षा म्हणजे दर तीन चार दिवसाच्या अंतरानं पंचवीस तीस पंचवीस तीस माशा जर का प्रत्येक सापळ्यामध्ये सापडत असल्या तर तुम्हाला सापळ्यांची संख्या वाढवायला लागते. म्हणजेच काय की तुम्हाला सर्वेक्षणानं कीड नियंत्रणाची सुरुवात करायची असते आणि किडीचा प्रादुर्भाव वाढला तर तुम्हाला तिथं मोठ्या प्रमाणात सापळे लावण्याची गरज पडते. तर मॉनिटरिंग आणि मास ट्रॅपिंग ह्या दोन कन्सेप्टद्वारे तुम्ही सापळ्यांचा चांगला उपयोग करू शकता. आणि सापळे म्हणजे तुमच्या पिकाचा आरसा असतात. जर का पिकामध्ये कीड कमी असेल तर सापळ्यामध्ये तुम्हाला कीटक कमी फसलेले दिसतात, पिकामध्ये कीड जास्त असेल तर सापळ्यामध्ये माशा जास्त फसलेल्या दिसतात. तर अशा पद्धतीनं सापळ्यामध्ये जर का माशा कमी फसत असतील तर नक्कीच तुमच्या पिकामध्ये डॅमेज सिम्पटम सुद्धा कमी असणार आहेत, प्रादुर्भाव लक्षणे सुद्धा कमी असणार आहेत. अशा पद्धतीने सापळे लावून तुम्ही चांगल्या पद्धतीने कीड नियंत्रण करू शकता आणि सापळ्यांचा नेमका फायदा काय हे तुम्ही वापरून बघू शकता. धन्यवाद.